प्रेक्षक नमस्कार, मी रितेश वाजपेयी. आपण बघत आहात महाराष्ट्र 9 मराठी न्यूज. यावेळेला आम्ही आलेलो आहे तुमसर विधानसभा क्षेत्रामध्ये आणि आपल्यासोबत इथे चरणजी वाघमारे येथे उपलब्ध आहेत. आपण जाणून घेऊ की काय नेमकं समीकरण, कशा प्रकारची नवीन झुंज यावेळेला विधानसभा निवडणुकीला असणार आहे. नमस्कार.
नमस्कार.
चरण भाऊ, आपण मला सांगा की यावेळेला काय नेमकं नवीन या निवडणुकीला होणार आहे?
नवीन निवडणुकीला काही होण्यासारखं नाही आहे, पण परिवर्तन होईल. जे रुलिंग आमदार आहेत ते कदाचित आमदार राहणार नाही. असंही होऊ शकते की महायुती ही त्यांची उमेदवारी कापू शकते. अजूनही हे निश्चित झालं नाही की महायुतीची तिकीट भारतीय जनता पक्षाला आहे की राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला आहे. आणि मी तर स्वतंत्र निवडणूक लढायची तयारी करत आहे. आताच विचारल्याप्रमाणे माझ्यासमोर जर महाविकास आघाडीच्या कुठल्या घटक पक्षांनी प्रस्ताव दिला तर त्या पक्षाच्या तिकीट घेण्याचा मी विचार करेल.
आताच आपण सांगितलं की महायुती ला ही जागा भाजपाला द्यायची की राष्ट्रवादीला, हे अद्यापही क्लिअर झालेलं नाही. तर यात नेमकं समीकरण कसं असणार आहे यावेळेचं?
आता मला असं वाटते, जे आपण TV चॅनलवर वगैरे बातम्या पाहतो त्यावरून असं वाटते की ज्या पक्षाचा रुलिंग आमदार असेल त्या पक्षाच्या वाट्याला ती तिकीट जाईल आणि त्यानुसार इथं राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजित पवार गटाला ही जर उमेदवारी गेली तर इकडे महाविकास आघाडीची उमेदवारी अजून कुठल्या पक्षाला जाते, कारण हा जिल्हा काँग्रेसच्या प्रदेश अध्यक्ष नानाभाऊ पटोले यांचा जिल्हा आहे आणि त्यांना मी जे ऐकतो की त्यांनी पूर्ण या भंडारा जिल्ह्यातील तीनही विधानसभा क्षेत्र ही काँग्रेसच्या वाट्याला पाहिजे अशा प्रकारचा दावा केलेला आहे. त्यानुसार कदाचित असाही विषय होऊ शकते की ही सीट काँग्रेसच्या वाट्यात जाऊ शकते. दुसरीकडे मागचे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे आमदार असल्यामुळे शरदचंद्र पवार गटही याच्यावर दावा करू शकते की आमच्या हक्काची सीट आहे, हे आमच्या वाट्याला पाहिजे. त्यामुळे जवळपास तिकीट महाविकास आघाडीची कुठल्या पक्षाच्या वाट्याला जाते हे गेल्यानंतरच इथलं समीकरण लक्षात येईल.
बरं, विकास कामाच्या बाबतीत जर बोलायला गेलं तर आतापर्यंत जे आमदार आहेत, विद्यमान आमदारांनी कोणकोणत्या प्रकारचे कामं केले, कोणकोणत्या प्रकारचे कामं रखडलेले आहेत का अजून?
आता रखडलेले कामं भरपूर आहेत, पण कामं जे केले आहेत ते प्रत्यक्ष आता या निवडणुकीमध्ये ते निवडणुकीत उभे राहतील, मी निवडणुकीत उभे राहील. जनता कोणाच्या बाजून कौल देते त्याच्यावर डिपेंड आहे. सगळ्यात काही प्रत्येक ठिकाणी पैसा चालत नसते किंवा म्हणजे धनशक्तीच्या जोरावर प्रत्येक जण निवडणूक जिंकला असता तर कदाचित भंडारा गोंदिया जिल्ह्यामध्ये प्रफुल्लभाई कधीच निवडणूक हारले नसते, कारण धनशक्ती तर त्यांच्याजवळ सगळ्यात मोठी आहे, पण तेही या मतदारसंघातून निवडणूक हारलेले आहेत. त्यामुळे मला असं वाटते की या जिल्ह्यातले लोक हुशार आहेत, समजदार आहेत, ते या निवडणुकीत काम करण्याच्या बाजून कौल देतील.
आपण भाजपाकडून जेव्हा भाजपा पक्षावरून जेव्हा लढले होते तेव्हा विजयी झाले होते. अपक्ष लढले तेव्हा पण आपण जवळपास 80,000च्या जवळपास वोट आणले होते. यावेळेला आपण अपक्षची तयारी आहे, काय चलचित्र असणार आहे?
मी माझा परफॉर्मन्स 2014पेक्षा 2019ला माझी उमेदवारी काढल्यानंतर दाखवून दिलेला आहे.
2014ला भारतीय जनता पक्षाने मला तिकीट दिली तेव्हा 73,000 मतं होते. 2019ला माझी तिकीट कापल्यानंतर मला 19,400 मतं मिळाली. मी या मतदारसंघात कशा पद्धतीने काम केलं त्याची पावती 2019ला या क्षेत्रातल्या मतदारांनी दिलेली आहे. सरकारच्या योजना कशा पद्धतीनं राबवायच्या, त्या लोकाभिमुख कशा करायच्या, लोकप्रिय कशा करायच्या याचा हातखंडा मला आहे आणि त्याच्यात माझा कोणी हात पकडू शकत नाही. ज्या पद्धतीनं महाविकास आघाडीच्या सरकारनी आणि महायुतीच्या दोन्ही सरकारनी अडीच अडीच वर्ष या महाराष्ट्रामध्ये 2019 पासून सत्ता भोगली, पण अनेक योजना अशा आहेत की त्या योजनेची अंमलबजावणी या मतदारसंघातल्या गावापर्यंत होऊ शकली नाही. उलट जर विचार केला तर 2014 पासून 2019 पर्यंत मी प्रत्येक योजनेची ज्या पद्धतीने अंमलबजावणी केली ती जाणीव या मतदारसंघातल्या लोकांना आहे आणि म्हणून मला विश्वास आहे की येणाऱ्या निवडणुकीमध्ये जनता माझ्या बाजूने कौल देईल.
आपल्या ज्या जनता चॅनलच्या माध्यमातून बघत आहे त्यांना काय एक संदेश आपला राहणार आहे?
जनतेला या माध्यमातून एकच संदेश आहे, मी तुमसर शहरामध्ये गेल्या 28 दिवसापासून प्रत्येक घरी फिरत आहो आणि प्रत्येक घरून मला ज्या पद्धतीनं प्रतिसाद मिळालेला आहे, मी गेल्या 5 वर्ष ज्या पद्धतीनं काम केलं त्याची पावती मला खऱ्या अर्थानं मी प्रत्यक्ष भेटल्यानंतर मला जनतेने दिलेली आहे. कोणी मला प्रश्न विचारला नाही, कोणी मला काम सांगितलं नाही, उलट मला हेच सांगितलं की तुम्ही आमदार होते, आम्हाला कुठली अडचण भासली तरी मदत मिळत होती आणि तुमची गरज तुमसरवासियांना आहे. जर तुमसरवासियांना माझी गरज असेल तर तुमसर ग्रामीणमध्ये सुद्धा लोकांना चा माझ्यावर विश्वास आहे आणि तो विश्वास मी कुठल्याही परिस्थितीत गमावू देणार नाही.
धन्यवाद. तर प्रेक्षकांना आपण बघितलं आपल्यासोबत चरणजी वाघमारे ज्यांनी सांगितलं जर तुमसरवासियांना त्यांच्यावर भरोसा आहे तर तो त्यांच्या भरोसाला तडा कधीही देणार नाही असं त्यांनी सांगितलं. आणि कोणकोणत्या प्रकारचे विकास कामे ते करतील किंवा करायची इच्छा आहे हे आपल्याला समोर जाऊन माहिती पडेल, पण आम्ही आपल्याला दाखवत राहू तोपर्यंत महाराष्ट्र 9 मराठी.